मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे ती, तीनशे सत्तर जागा फक्त भाजप जिंकणार आहे असं मोदी साहेब म्हणाले आणि चारशे जागा एन डी ए जिंकणार आहे म्हणजे चारशे पार करणार पण तीनशे सत्तर फक्त प्युअर भाजप जिंकणार बाकीचे तीस मध्ये मग त्यांचे सहयोगी पक्ष बाकीच्यांचा विषय संपला म्हणजे ते त्या ताकतीचे सुद्धा नाही याच्यावर सुद्धा त्यांनी सर्टिफाईड करून टाकलं शेवटी मोदी साहेबांचा चेहरा म्हणूनच सगळे मतदान करणार आहेत किंवा बाकीचे पक्ष सुद्धा त्यांचे त्यांचे एक दोन उमेदवार निवडून आणतील अशी भाजपने त्यांना संधी किंवा अपेक्षा दिली बाकी त्यांचा विषय संपला त्यांनी मोदी की जय म्हणत त्या ठिकाणी बसायचं आणि दुसरी सगळ्यात महत्वाची बाब गोष्ट जे तुमच्या माझ्या गरजेचे मोदी साहेबांनी आज एक स्टेटमेंट केलेला आहे की ज्या वेळेस काँग्रेस निवडून येते समजा दोन हजार चोवीस सुरू आहे आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये जर काँग्रेस निवडून आली तर महागाई सुद्धा येणार असं मोदी साहेब म्हणाले म्हणजे दोन हजार तेरा नंतर दोन हजार चौदा चौदाच्या लोकसभेच्या हे वेळेस सुद्धा महागाई को हटाणं आहे आणि महागाई हटवली पाहिजे म्हणून म्हणून मोदी सरकार आलं पाहिजे असे त्यांनी प्रचंड जाहिरात केली होती हे तुम्हालाही माहिती आहे आणि तुम्ही त्यावेळेसच्या महागाई लवाय टाकला होता माझ्याकडे काही पुरावे आणि मी ते पुरावे तुम्हाला दाखवणार आहे आणि या सगळ्या पुराव्यावरच आपल्याला चर्चा करायची मित्रांनो कारण पुराव्यावर चर्चा केल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही खरं काय आणि खोटं काय काय खरं बोललं जात आहे आणि काय खोटं बोललं जात आहे हे तुमच्या माझ्या लक्षात शंभर टक्के आलं पाहिजे आणि त्याच विषयावर आपल्याला चर्चा करायची खोटं असं हे दोन हजार तेराचं वर्तमानपत्र आहे त्याच्यावर मोदी साहेबांचा सुंदर फोटो आहे ती बातमी अशी सांगते की त्यावेळेस जी काही अतिउच्च महागाई होती सिलेंडर फक्त चारशे त्रेपन्न रुपयाला होता गॅस सिलेंडर फक्त या ठिकाणी चारशे त्रेपन्न रुपयाला होता त्याच्यात सबसिडी मिळायची म्हणजे तो तीनशे नव्वद रुपयापर्यंत घरात सिलेंडर यायचा मोदी साहेब त्याच्यावर टीका करायचे आजची काय परिस्थिती महागाईची साडे अकराशे रुपयाला सिलेंडर 2014 years, आहे दोन हजार चौदा ते चोवीस ओनली टेन इयर्स दहा वर्षामध्ये ही परिस्थिती आहे आणि नाव कुणाला ठेवले जातात काँग्रेसवाल्यांना तर काँग्रेसवाले तेवढे कॅपेबल नाहीत त्यांचं पटवून द्यायला किंवा त्यांची त्यांची अंतर्गत लाथाडीच एवढी चालली काँग्रेसला काही दुसऱ्या शत्रूची गरज नाही मला त्याही विषयात बोलायचं नाही मला मूळ मुद्द्यावर यायचंय एकीकडे तुम्हाला चारशे जागा पण पाहिजेत लोकसभेला अबकी बार चारशे पार मोदी सरकार म्हणतात भारत सरकार सुद्धा नाही भाजप सरकार म्हणतात भाजप पण भारत सरकार म्हणत नाही मला तर त्या भारताचं काय झालंय हेच रोज मी गुगलवर शोधतोय पण परिस्थिती आज ते जे शब्द बोलले कि काँग्रेस येते म्हणजे महागाई येते मला या सगळ्याची फोड करायची माझ्याकडे हे गॅस सिलेंडरचं पासबुक या आहे याच्यावर एंट्री आणि याच्यावर त्यावेळेची किमती मी हटकून लिहून ठेवायचो तीनशे नव्वद चारशे बेचाळीस चारशे पंचेचाळीस चारशे पन्नास धरून चला त्याच्यात सबसिडी नंतर जमा व्हायची हो जे काय दहा पंधरा वीस पन्नास रुपये आजची काय परिस्थिती आहे सबसिडी तर बंद झाली मला त्यावेळेस मिळणार गॅस सिलेंडर आज तीन चार पट महागाईनं घ्यावा हो लागतो तीन पट तर धरून चला चार त्रिकोण बारा जर तिप्पट महागाई मोदी साहेबांमुळे वाढली असेल तर मला प्रामाणिकपणे सांगा मोदी ग्रेट भाजप सरकार ग्रेट मोदी सरकार ग्रेट काँग्रेसवाले ग्रेट मी काँग्रेस समर्थक नाही अजून दहा वर्ष जरी काँग्रेस सत्तेवर नाही आली मला काहीच दुःख वाटायचं कारण नाही परंतु काँग्रेसवाल्यांनी सर्वसामान्यांना दिलं होतं हे सांगायची हिंमत मात्र त्यांच्यासाठी तर्क असे ना माझ्यात आहे काय चाललंय धर्माच्या नावावर देशाच्या नावावर पण आम्ही जर महागाई बद्दल प्रश्न विचारला ते म्हणतात जय श्रीराम साहेब नोकर भरती पाहिजे तरुण पोरांना ते म्हणतात जय श्रीराम साहेब महिलांवर अत्याचार असतील शेतकरी उद्ध्वस्त झाले त्यांना सवलती पाहिजेत अरे शेतकऱ्यांचे दीडशे लोकांचे बळी घेतले त्या दिल्लीच्या आंदोलनामध्ये शेतकरी म्हणत होते आम्हाला हा शेतकरी विरोधी कायदा नको आहे ते म्हणायचे जय श्रीराम साहेब राग येणार आहे का नाही तुम्हाला या पेपरमधल्या बातम्या ह्या वर्तमानपत्रातल्या बातम्या वर्तमान बात मी तुम्हाला दाखवतोय त्यावेळेस जर दोन हजार तेरा मध्ये सप्टेंबर महिन्यात पेट्रोल जर ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये असेल डिझेल सत्तर रुपये असेल पेट्रोल म्हणजे ऐंशी धरून चला आणि आज पेट्रोल एकशे वीस रुपये लिटरने आम्ही घेतलं आमची बागा देशभक्ती खरं तर अजून महागाई कमी झाली पाहिजे होते त्या महागाईला नावं ठेवत होते म्हणजे पेट्रोल नक्कीच पन्नास साठ रुपये लिटर मिळालं पाहिजे होतं डिझेल तीस चाळीस रुपये यांनी तर डायरेक्ट शंभरच्या पुढे घेऊन गेले महागाई वाढवली कुणी दहा वर्षात देशाची वाट कुणी लावली देशात नोटबंदीनं कंबरड कुणी मोडलं या देशामध्ये याच्यावर कुणी बोलायला तयार नाही इतकी निर्बुद्ध आम्ही आम्ही लोक मतदार आहे आज मी त्यांनी काँग्रेस बद्दल बोलले मला काहीच वाईट वाटायचं गरज नाही पण त्यांनी महागाई आणली हेनी आणली नाही असं म्हणताना मला आहे ना असं सहन होत नाही बायकोचे रोज माझे घरात भांडणं होतात मी जर महिन्याला पाच हजार दहा हजार रुपये घरात देत असेल तर त्या पैशाचं आज एवढे काय होत तर ती म्हणते किराणा त्यावेळेस बाराशे तेराशे रुपयाला पंधरा किलोचा तेलाचा डब्बा मिळायचा आज चार हजारच्या पुढे गेलाय महागाई वाढली का नाही तुम्ही बोला मोदींनी महागाई आणली का नाही बोला मोदी साहेब विश्वगुरु आहेत पण तुम्हाला साष्टांग दंडवत आहे साहेब महागाईनं जगणं मुश्किल केलंय तुम्ही तुम्ही म्हणता हे केलं दोष त्यांना द्यायचा का तुम्हाला द्यायचा का सगळ्या राजकारण्यांना द्यायचा विरोधी पक्षांना अगोदर दोष दिला पाहिजे मूग घेऊन गप्प बसतात एडीएनसी बियायला घाबरतात म्हणून माझा कुठल्या नेत्याबद्दल अजिबात आकच नाही आणि माझ्याकडून काही चुकीची शब्द येत असतील तर मोठं मन करून सहन करून घ्या कारण महागाईनं जगणं मुश्किल सर्वसामान्य माणसाचं कंबरड मोडलंय त्यांची भाषा मी बोलतो जीवनावश्यक वस्तूवर कधी आयुष्यात टॅक्स होता का मोदी सरकारने लावला हे मी त्यांनी जे केलंय ते सांगतोय मी माझ्या मनाचं काहीच करत नाही या वर्तमानपत्रामध्ये ज्या बातम्या आल्या त्यांची आहे मी काय सांगत नाही हे गॅस सिलेंडरचं पुस्तक पुरावेत माझ्याकडे हे जे बोलतय खोटं नाही बोलत एंट्रीज आहेत त्याच्यावर त्या वेळेस सिलेंडर आणलं आम्हाला महिन्याला सिलेंडर, सिलेंडर मिळायचं किती हे सिलेंडर मिळायचे याने केले बारा बाराच्या वर मिळणार नाही म्हणले मग त्याच्यात अजून काय काय कमी केले काय चाललंय या देशामध्ये तरी काँग्रेसला काँग्रेसमध्ये तेवढी ताकद बी नाही ते खोटं बोलत आहेत म्हणायची नाही तर दुसऱ्या दिवशी त्यांचे काय परत आमदार फोडलेच म्हणून समजायचं खासदार फोडलेच म्हणून समजायचं आणि अंध भक्ताड जमात खाली कमेंट पण आली त्या दादाची खर तर त्याच्या आई वडिलांचे खर तर जाऊन साष्टांग नमस्कार केले पाहिजे अशी निर्बुद्ध बिंदूची माणसं तुम्ही जन्माला घातली ते म्हणतात शंभर रुपयाचं पेट्रोल दोनशे रुपये लिटरने जरी त्या ते ठिकाणी खरेदी करता करावं लागलं करू परंतु आय घेतो मोधी ही मोदी चारशे जागा जिंकणार आणि मोदी साहेबांचं कॉन्फिडन्स आता सा खाली आलाय ते म्हणतात आम्ही तीनशे सत्तरच जिंकणार आहे तीस आमचे सहयोगी पक्ष म्हणजे शिंदे साहेबांकडे तेरा जरी खासदार असले एक खासदार तरी निवडून येतो की नाही याची शक्यता तीस म्हणजे संपूर्ण देशातले ना साहेब सहयोगी एनडीए मधल्या पक्षाची ही अवस्था करून टाकली म्हणजे त्यांच्याकडे जे काय पाच सात आठ पक्ष सांगतात प्रत्येकाचा सा एक एक खासदार निवडून येईल किंवा दोन दोन ही अवस्था आहे बाकी ते त्यांचं आपल्याला काय देणं घेणं नाही दोन येऊ किंवा तीन येऊ त्यांना तीस करायचे त्यांची आमच्या महागाई बद्दल तुम्ही असं का बोलता आणि तरी तुम्हाला तीनशे सत्तरची अपेक्षा लोकांनी काय म्हणून मतदान करायचं आम्ही माणसं पैसे घेऊन मतदान करतो आम्ही विकलो जातो आमच्या म्हणजे बिल्डिंग विकली जाते म्हणजे बिल्डिंगमध्ये बिल्डिंगमध्ये राहणारे पैसे घेतात वस्त्याची वस्त्या पैसे घेतात गावची गावं पैसे घेतात आणि नंतर विकासाच्या गप्पा शेअज पडतात यांनी सत्यानाश केलाय मग आम्ही जर हे खरं सांगण्याचा सा प्रयत्न केला तर झोमलं कुठं म्हणून हात जोडून विनंती एवढा हा व्हिडिओ व्हायरल करा एवढा लोकांपर्यंत शेअर करा जास्तीत जास्त एवढ्यासाठी सबस्क्राईब करा तुम्ही आम्ही कने आमच्या ज्या वेदना आहेत आमच्या ज्या व्यथा आहेत गोरगरीब सर्वसामान्य माणसाच्या भारताचे नागरिक म्हणून अक्षरशः वाट लागली तरीही दुसऱ्या पक्षाला आता किती दिवस दुसऱ्या पक्षाला दोष देणार थोडा तरी तुम्ही काहीतरी महागाई वाढवली हे मान्य करा ना निर्मला का कुणी मान्य केलं ना अजून कुणी मान्य केलं साहेब तुम्ही आता मत मागायला जा हात जोडून विनंती लोक काय ठरवतील आणि कुणाला मतदान करतील हा संशोधनाचा आहे पण मशीन आमच्या मानगुटीवर बसवलंय लोकांनी मत करू नाही तर नाही करू हे छेडछाड करून चारशेच काय आठशे खासदार निवडून आणतील लोकसभेच्या कोट्यापेक्षाच्या पाचशे अडुसष्ट काय आठशे लोक निवडून आणतील तर ईव्हीएम मध्ये काही घोटाळ करू शकतो म्हणून ईव्हीएम हटाव देश बचाव करा ठेवायचा असेल मोहीम तर बॅलेट पेपरवर मतदान केलं पाहिजे आणि जोपर्यंत ईव्हीएम मशीन आहे तोपर्यंत मोदी साहेब प्रधानमंत्री आहेत इथून पुढचे दहा वर्ष तरी घेऊन चाला त्यांचं ऐंशीच चा त्यांचे काहीतरी पक्षाचे बरे नव्वद झालं तरी तेच प्रधानमंत्री असतील किंवा नंतर म्हणतील तुम्हीच आता का तुम्ही सांगताय त्या शब्दावर चाललंय आजीवन तुम्हीच त्या ठिकाणी प्रधानमंत्री राहा काही हरकत नाही जसं आत्ता भाऊने सांगितलं आमच्या अ कशाला त्यांचं नाव तरी ते घेऊ भक्त आहेत त्यांनी ते, सांगितलं शंभरचं पेट्रोल दोनशे रुपये लिटरने मिळालं तरी हरकत नाही आयगात मोदी अशी अशी जर परिस्थिती असेल तर काय लोकांकडून अपेक्षा कारण त्यांच्या वडिलांनी ज्यांनी कमेंट टाकली ना आ, कमें टाक न, मी आजच सकाळी एक व्हिडिओ केले माझ्या संतोष शिंदे ऑफिशियल वर आणि फेसबुकवर पण टाक म्हणजे टाकणारे तुम्ही किती घाणेरड्या का कमेंट टाका शिवेगाळ करा काही बोला तुम्ही तुमचे संस्कार संस्कार म्हणतोय पण म्हणतो सुद्धा नाही फक्त एकदा कमेंट टाकायच्या अगोदर आई वडिलांच्या तुमचा चेहरा आठवा काय म्हणून तुम्ही पिढे वाटले होते आणि तुम्ही आज काय काम करताय चाळीस पैशावर कमेंट करून तुम्ही अशा सरकारला त्या ठिकाणी समर्थन करताय जे आम्ही महागाईबद्दल बोललं की ते विषय डायव्हर्ट करताय बेरोजगारीवर बोललं विषय डायवर्ट करतात आणि महागाई स्वतःच वाढवली दहा दहा वीस वीस पट सगळं किराणा महागला आहे सगळं सगळं आहे तरी ते म्हणतात मोदी साहेब गेट काय बोलावं ह्या पण मायबाप जनता ज्यावेळेस निवडणूक असतील त्यावेळेस जर लोकांनी पैसे नाही घेतले आणि खरं मतदान जर त्या त्या ठिकाणी तेकनि केलं आणि ईव्हीएम हटवली आणि बॅलेट पेपरवर घेतलं दहा खासदार जरी ह्या सत्ताधाऱ्यांची निवडून आले तरी खूप झालं आता सुद्धा किती येतील माहित नाही परंतु याने आपल्याला महागाईच्या खाईत या सा, पहिल्या सरकारने मा, आम्हाला मातीत घातलं होतं म्हणून आम्ही तुम्हाला निवडून दिलं तुम्ही तर आम्हाला खड्ड्यात घालून वरून मातीत गाडून आता तुम्ही म्हणताय तुम्हीच ग्रेट सारख्या महान नेत्याला साष्टांग दंडवत साहेब बाकी मी काही बोलत नाही काय चुकीचं जरी झालं वाटलं असेल तुम्हाला समजून घ्या मी एक नागरिक आहे आणि माझं जगणं फार या महागाईमुळे बेहाल झाले खरी गोष्ट आहे जे मानत फक्त माझं दुःख प्रत्येक भारतीयापर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्रातल्या तरी का प्रयत्न करा धन्यवाद